आणि कोकण मराठी साहित्य परिषदेच्या रायगड जिल्ह्यातील सर्वच साहित्यिकांना विनंती करतो की आपण या साहित्यिक सभागृहामध्ये आसनस्थ व्हा. कृपया आपण या सभागृहामध्ये आसनस्थ व्हा. आपल्या उद्घाटनाच्या सोहळ्यातील प्रमुख अतिथी महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार अदितीताई तटकरे यांचं या ठिकाणी सभागृहात आगमन झालेलं आहे. या साहित्यिक सोहळ्याला त्या उपस्थित राहिल्या याचा आम्हाला खूप अत्यानंद होत आहे. महिला लोककला संमेलन महाडमध्ये जेव्हा संपन्न झालेलं त्यावेळेस माननीय अदितीताई तटकरे या संमेलनाच्या प्रमुख अतिथी होत्या. महाडमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामध्ये त्या सभागृहामध्ये हे संमेलन संपन्न होत असताना माननीय अदितीताईंचं जे भाषण आहे ते आम्ही ऐकलं. साहित्यावर जबरदस्त प्रभुत्व असणाऱ्या हे व्यक्तिमत्व जेव्हा त्या विषयावर बोलत होत्या तेव्हा तो सभागृह अगदी तटस्थ चित्राप्रमाणे स्तब्ध होता आणि त्यांचे एक एक शब्द असे वेचून घेत होता. आणि खरोखर साहित्य संमेलन म्हटलं की आम्हाला तुमची आठवण येते, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची आठवण येते. मग अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल, त्यातलं त्यांचं मनोगत असेल, हे सारं आपल्याकडे सर्वांगाने फुलवणारं असं भाषण समृद्धी आहे. आणि म्हणून आपण आलेला आहात, आपलं मनापासून स्वागत करण्यासाठी आजच्या संमेलनाच्या हा प्रथम मी त्यांना विनंती करतो आपण मंचकावर आसनस्थ व्हा. माननीय अदितीताई तटकरे यांना विनंती करतो आपण मंचावर आसनस्थ व्हा. त्यांच्याबरोबर केंद्रीय अध्यक्षा माननीय सौ नमिता कीर मॅडम, संमेलन स्वागताध्यक्षा माननीय शोभाताई सावंत मॅडम, संमेलन प्रमुख माननीय सुधीरभाई शेख आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ निवेदक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जनसंपर्क अधिकारी आमचे मार्गदर्शक माननीय संजयभाई भुसकुटे यांना मी विनंती करतो की आपण मंचकावर आसनस्थ व्हा. आणि मी शोभाताई सावंत मॅडम यांना विनंती करतो आणि नमिता कीर या दोन्ही मॅडमना विनंती करतो की आपण नामदार आपण जोरदार टाळ्या वाजवून मॅडमचं स्वागत करूया.
धन्यवाद मॅडम.
अशी माझा आग्रह होता. सुखद राणे, संजय गुंजाळ असतील, संजय विस्कुटे असतील, ही सगळी माध्यमे त्यांनी वापरली. पण आदित्यताईंना खरं मनापासून यायचं होतं. सकाळचं खूप बिझी शेड्यूल असून देखील त्या संमेलनाला येणं माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं होतं. कारण का रायगड जिल्ह्यातील साहित्य, सांस्कृतिक क्रीडा या क्षेत्रामध्ये या परिवाराचंही जर आपण योगदान पाहिलं तर खूप मोलाचं आहे. रोह्याचं नाट्यसंमेलन असेल, रोह्याचं साहित्य संमेलन असेल, अखिल भारतीय स्तरावर ज्या स्पर्धा असतील किंवा चिपळूणचं साहित्य संमेलन असेल, या सगळ्यांमध्ये आदरणीय तटकरे साहेबांचा असणारा सहभाग आणि त्यांचं असणारं मार्गदर्शन हे नक्कीच महत्त्वाचं होतं. आज आदितीताईंचं मार्गदर्शन आपल्याला या निमित्ताने लाभणार आहे. रायगड जिल्हा कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आदित्यजी, आमची एक विनंती अशी आहे की आपल्या DPDCमध्ये सगळ्या खात्याला आपण पैसे देतो, पण साहित्य संस्थांना काम करत असताना कुठल्याही प्रकारची तरतूद नाही आहे. तर मला असं वाटतं याच्याकडे आपण थोडंसं लक्ष घालावं. DPDCमध्ये देखील जर साहित्य संस्थांच्या कार्यक्रमासाठी तरतूद असेल, शासन खरं तर आता मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती टिकवण्यासाठी शासनाचा प्रयत्न करते म्हणण्यापेक्षा शासनाचा पाठिंबा आहे किंवा शासनाचे करू पाहते. तर माझी आपल्याला अशी नम्र विनंती राहील की आपण हा जर का अशा तऱ्हेचा प्रयत्न केला तो सगळ्या जिल्ह्यांना त्याचा फायदा होईल. आणि मग आमच्यासारखी साहित्य संमेलन ज्यावेळी आम्ही भरवतो त्यावेळेला त्या निधीचा वापर किंवा साहित्य संमेलन किंवा साहित्य चळवळ जी आहे, मराठी भाषेची चळवळ, ती अधिक गतिमान करण्यामध्ये त्या निधीचा आम्हाला नक्कीच वापर करता येईल. तर या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून ही छोटीशी विनंती मी आपल्याला या निमित्ताने करतो आणि आपल्याला नम्र विनंती करतो की या प्रसंगी आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
महाड शाखा यांच्या वतीने आयोजित या 10वे रायगड जिल्हा साहित्य संमेलन याच्या आज प्रथम दिनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या संमेलनाच्या अध्यक्षा माननीय श्रीमती भारतीताई मेहता, कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माननीय शोभाताई, त्याचबरोबर संजयजी, कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी मला आवर्जून या ठिकाणी आमंत्रित केलं आणि नुकतंच ज्यांचं मनोगत आपण या निमित्ताने ऐकलं ते माननीय श्री सुधीरजी शेठ, कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे संमेलनाचे संयोजक सुखदजी राणे, गंगाधरजी साळवी, माननीय सौ सुजाताताई, गणेशजी कोळी, स्नेहाताई गांधी, नरेंद्रजी माडी, उपस्थित सर्व विश्वस्त प्रमुख असतील, केंद्रीय अध्यक्ष कोमसापचे, कोकण युवा शक्तीचे उपस्थित असणारे प्रमुख, त्याचबरोबर सौ सीमाताई सरपंच असतील, जमलेले सर्वच साहित्यप्रेमी.
खरं तर कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या वतीने 10वे या ठिकाणी संमेलन आयोजित होत आहे. तसं पाहायला गेलं तर महाडला ऐतिहासिक वारसाही मोठा लाभलेला आहे आणि मी एक वैशिष्ट्य नेहमी महाडकरांचं बघितलेलं आहे. कला असो, सांस्कृतिक असो, क्रीडा क्षेत्र असो, कधीही त्यांना संधी मिळाली एखाद्या संमेलनाची किंवा कार्यक्रमाच्या आयोजनाची तर आवर्जून राजकीय क्षेत्रातली मंडळी पलीकडे, पण साहित्य, कला, सांस्कृतिक या क्षेत्रावर प्रेम असणारी अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. मी खरं तर आम्ही मधल्या कालावधीमध्ये महिलांचं एक संमेलन, लोककला संमेलन आयोजित केलं होतं आणि तसं पाहायला गेलं तर कुठल्याही आयोजकासाठी त्याच्या राहत्या तालुक्यामध्ये ते आयोजित करणं फार सोपं असतं. यंत्रणा असते तिथं, बाकी इतर सर्व गोष्टी असतात, मॅनपॉवर ह्या सगळ्या, आणि रोजचा संपर्क असल्यामुळे आयोजनामध्ये अधिक त्याची मदत होते. त्यामुळे आम्ही नाट्यसंमेलनसुद्धा रोहामध्ये आयोजित केलं, आपला साहित्य संमेलनसुद्धा रोह्यामध्ये आयोजित केलं, अनेक केंद्रस्तरीयसुद्धा नॅशनल लेवलच्या सुद्धा स्पर्धा आम्ही त्या ठिकाणी भरल्या. त्यामुळे लोककलेचं महिलांचं संमेलन ज्या वेळेला आलं त्यावेळेला साहेबांनी, तटकरे साहेबांनी जाहीर केलं की महाडला करणार, आणि जाहीर केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही त्याच्या आयोजनासाठी बैठक घेतली आणि कशा पद्धतीनं आपण साधारणपणे रोह्यामधून महाडमध्ये येणं रोज आणि त्या आयोजनाची तयारी बघणं, आणि एक तटकरे साहेबांचा एक स्वभाव आहे की एखादी गोष्ट त्यांनी मनामध्ये घेतली की ते लगेच हो म्हणून टाकतात. म्हणजे अशी दोन्ही मुलं समोर असतील का खाली कोण बघणारे असंही नसतं, ठरवल्यावर ठरवून टाकलं ते. आणि मग नंतर आम्ही त्यांना म्हटलं, हो तुम्ही संमेलनाचा अध्यक्षसुद्धा अतिथीला जाहीर केलं आहे, पण आपल्याला रोज तिथं कार्यक्रम घ्यायचा आहे, इथे अनेक त्याच्यातली मंडळी आहेत, तर आम्ही थोडा एक द्विधा मनस्थितीमध्ये आलो. आणि महाडकरांच्या ते लगेच लक्षात आलं की हे 2-3 दिवस झाले तरी हे संपर्क करत नाहीत, म्हणजे यांचं काहीतरी यांची द्विधा मनस्थिती झालेली आहे. मग त्यावेळेला सुधीर शेठ आमच्या इथे आहेत, आमचे बाकीचेही आहेत, त्यांनी लगेच साहेबांना फोन चालू केल्यावर 2-3 दिवस झाले अजून कोण आलं नाही इथं नियोजनाची बैठक घेण्यासाठी, आपण काहीतरी विचार वेगळा करताय का? तर साहेब हो म्हणून गेले होते, त्याच्यामुळे असं काही त्याच्यात फार काही आता वेगळं मत आपण सांगण्याचं काही कारण नाही. तर मग साहेब म्हणले नाही, आपण तिकडेच घेणार, आपण तिकडेच घेणार, आपण घेणार तिकडेच. मग दोन्ही मुलांना आम्हाला बोलावलं आणि म्हटलं आता तुम्ही काही वेगळा विचार करू नका, त्यांनी तयारी केलेली आहे, आपल्याला तिथं जायचं आहे, आपण त्यांच्यासाठी ते घेतोय.
आज या दिनानिमित्त मला त्याची आठवण का आली की ज्या वेळेला संमेलनाची समिती असते, इतर सर्व मंडळी असतात, साहित्यावर प्रेम करणारी असतात, इच्छाशक्ती असली ना तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आम्ही मला वाटते श्रीवर्धनमध्ये माने मॅडम आहेत, आपण काही वर्षापूर्वी श्रीवर्धनमध्ये आयोजित केलं होतं. मी शोभाताईंना तेच सांगत होती की संमेलन म्हटलं की आम्हालाही थोडी त्यावेळेला भीती असायची. आमच्या इथले ते पत्रकार आहेत नंदा जोशी आणि इतर सर्व मंडळी आहेत, ते म्हणायचे ताई करायचे संमेलन आयोजित, म्हटलं करू, अडचण नाही. साहित्यावर प्रेम करणारी नवीन पिढीतली फार कमी मंडळी आहे, साहित्य कळणारी फार कमी मंडळी आहे. कारण मी याच्यामध्ये वाचलं, आता जस्ट नावं बघत असताना एखाद दुसरा याच्यामध्ये विषयही होता, सोशल मीडियामुळे पत्रकारितेवर काय परिणाम झाले, सोशल मीडियामुळे वाचनावरही फार परिणाम झाले. त्यामुळे फक्त पत्रकारितेवरच नाही तर वाचनावरही इतका मोठा परिणाम झालेला आहे. एखाद्या नवीन पिढीला तुम्ही विचारलं साहित्य काय, ते 15-20 मिनिटं घेईल आणि मग नंतर स्मार्टफोन काढेल, गुगलवर गुगल करेल आणि विचारेल साहित्य म्हणजे काय. त्यामुळे इतकी सध्याच्या परिस्थितीमध्ये तसं पाहायला गेलं तरी ही जी परंपरा आहे आणि खऱ्या अर्थानं जी जोपासली गेली पाहिजे किंवा नवीन पिढीपर्यंत पोचली पाहिजे, ही कुठे ना कुठेतरी आपल्यालाच याचा प्रयत्न करावा लागतो की ही जागरूक ठेवावी. आणि म्हणून आज खरं तर मी महाडच्या समितीचे या निमित्ताने अभिनंदन करीन की आपण 10वे संमेलन इथं आयोजित केलं. आयोजनाची तयारी करणं, 2 दिवस ते कार्यरत ठेवणं, सगळ्या सत्रांमध्ये सगळ्यांचा इंटरेस्ट त्या ठिकाणी ठेवणं ही फार अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पण वपू काळेंच्या एका ह्याच्यामध्ये म्हटलं जातं की माणसाला सर्वात जास्ती आनंद कुठल्या गोष्टीतनं मिळतो? माणसाला सर्वात जास्ती आनंद त्या गोष्टीतनं मिळतो ज्यावेळेला लोकं म्हणतात की तू हे करू शकत नाहीस आणि तू हे करून दाखवतोस, त्या गोष्टीचा जो आनंद असतो तो सर्वात मोठा असतो. त्यामुळे एखादा व्यक्ती जर आपल्याला म्हटलं, कोण म्हटलं, कोणाची समज असेल की हे आपण करू शकत नाही, ते करून दाखवल्याचा आज आपल्याला आनंद हा जास्ती आहे. त्यामुळे अनेक गोष्टी ह्या आपल्याला साहित्याच्या माध्यमातून शिकायला मिळतात. मी तर नेहमी म्हणजे मला जिथल्या जिथल्या मुलांसोबत संपर्क साधता येतो, ज्यांच्या ज्यांच्यासोबत मला संवाद साधता येतो, मी त्यांना नेहमी म्हणते आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणींचं उत्तर हे साहित्यांमध्ये आहे. कारण त्या श्रेष्ठ ज्येष्ठ मंडळींच्या आयुष्यातले आलेले अनुभव त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. अनेक अशी साहित्य आहेत की तुम्ही ती पुस्तकं फक्त उघडलीत ना, पहिल्या पानापासूनही वाचण्याची गरज नाही, 10व्या पानापासून सुरुवात केली, 50वं पान वाचलं तरी त्यातून तुम्हाला असं काहीतरी मिळेल ज्याच्यातून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे पु ल देशपांडेंची साधी बटाट्याची चाळ आज आपण मुंबईमध्ये मी कालच प्रवास करत असताना एक साधारणपणे आपले बऱ्याचशा वेळेला आता व्हिडिओज येत असतात, रील्स येतात, आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं की पूर्वीची मुंबई कशी होती, मराठी माणसाची मिल चालू असतानाची कशी होती, चाळ असतानाची कशी होती, त्यावेळेसचे अनुभव काय, आत्ताचं काय. आणि झटकन माझ्या नजरेसमोर ते एक पुस्तक आलं, कारण ते लहानपणात वाचलेलं होतं आणि त्याच्यामधले अनेक बारीक सारीक रोजच्या जीवनातले अनुभव असतात ते त्यानिमित्ताने मांडलेले असायचे. वपूंचा ज्याचा मी उल्लेख केला त्यांचे ते इतकी म्हणजे वपुर्झा असेल, तुमचं अमृतवेल, अशा अनेक पुस्तकं आहेत जी खऱ्या अर्थानं आणि वेगवेगळी साहित्य आहेत. आज तुम्ही अनेकांच्या इथे त्यांनी लिहिलेल्या काही प्रसंगांचा असेल किंवा काही कविता असतील, त्यांचे संग्रह असतील, त्याचे एक इथे साधारणपणे आपण त्या डिस्प्ले पण केलेले आहेत. पण मला स्वतःला असं वाटतं की संमेलन म्हणून किंवा समिती म्हणून आपल्या सर्वांसमोरचं सर्वात मोठं उद्दिष्ट हेच असलं पाहिजे की आपण ही परंपरा जागृत ठेवणं, नवीन पिढीपर्यंत पोचवणं. सोशल मीडिया हे आयुष्य नाही, हा त्याच्यातला फक्त 1% भाग आहे जो खऱ्या अर्थानं 99% आपल्यावर हावी व्हायला लागला. अनेकदा नवीन पिढीला असं वाटतं की माझ्या हातात जर स्मार्टफोन नसेल तर मी शून्य आहे. तर त्या जाणीवेतून त्याला, त्या गैरसमजातून त्यांना बाहेर काढणं आणि खऱ्या अर्थानं आयुष्य काय आहे हे जगणं, हे त्यांना शिकवणं हे निश्चितपणाने आत्ताची गरज आहे आणि ती साहित्याच्या माध्यमातूनच होऊ शकते. मी नेहमी आवर्जून हल्लीच्या म्हणजे शेवटी मलाही आता ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होऊन जवळपास 10 वर्षापेक्षा जास्ती झाली, त्यामुळे आत्ताच्या जनरेशन आता जेन झेड म्हणतात, नवीन जनरेशन, तर त्यांना त्यांची शब्दकोशही वेगळे असतात. बऱ्याचशा वेळेला त्यांचे म्हणजे अगदी एखादं वाक्य असेल तर ते 4 अल्फाबेट्समध्येच मांडत असतात. त्याच्यामुळे साहित्य त्यांच्या शब्दकोशच आपल्यापेक्षा तसं पाहायला गेलं तर फार वेगळा आहे. पण या पिढीपर्यंत संवाद साधत असताना आम्ही त्यांना तेच सांगतो की साधारणपणे आमच्या पिढीपर्यंत आम्हाला गाईड करण्यासाठी, आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे गुरुजन, आमचे आई-वडील हे आमच्यातलं सर्वात महत्त्वपूर्ण स्थान होतं. म्हणून कधी कुठली आली अडचण आली तरी आपण आईबाबांकडे जातो आणि हल्लीची 5-6 वर्षाची ही सोशल मीडियावर सर्च करायला जातात. हा अतिशय मोठा फरक आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण संमेलन किंवा ही साहित्य परंपरा जोपासत असताना ही पुढच्या कालावधीपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत कशी पोचत राहील, कशी जागरूक राहील हे आपण त्यानिमित्ताने पाहिलं पाहिजे. मी मध्ये बदलापूरला एका कार्यक्रमासाठी गेली होती आणि त्या कार्यक्रमामध्ये जात असताना आमचे एक तिथले सहकारी आहेत, त्यांनी ग्रंथालय तिथं उभा केलं.
आणि साधारणपणे त्या ग्रंथालयामध्ये त्यांनी सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. म्हणजे लायब्ररीमध्ये बसून सुद्धा पुस्तकं वाचता येतात. तिथं एक ग्रीन लायब्ररी केलेली आहे. मी म्हटलं ग्रीन लायब्ररी म्हणजे काय हो, जसं आपलं ग्रीन हाऊस वगैरे असतं तसं काय? तर म्हणे नाही, आम्ही तिथं प्लांटेशन करून ती झाडं जगवू शकत नाही म्हणून आम्ही तिथं सर्व आर्टिफिशियल प्लांटेशन केलं आहे आणि आम्ही त्याला ग्रीन हाऊस म्हणतो. म्हणजे जी मुलं तिथं पुस्तक वाचायला बसतात त्यांना असं वाटतं आम्ही गार्डनमध्ये बसून पुस्तक वाचतो, पण त्यात अशी येत नाहीत तर असं आहे. मग त्यांनी तिथं एक म्युझिक रूम पण आता तयार केली आहे. तर ऑडिओ व्हिज्युअल आणि म्युझिक रूम का, तर जे वाचत नाहीत, ज्यांच्यामध्ये तेवढी पेशन्स लेवल नसेल, तर ऑडिओच्या माध्यमातून त्यांना साहित्य पोचवणं आणि ते त्यांच्या कानावर जरी पडलं तरी त्यातून त्यांना काही ना काही त्यांच्या आणखीन ज्ञानात भर पडावी त्या दृष्टिकोनातून आम्ही करत असतो. कारण ही जर ग्रंथालयीन परंपरा असेल या साहित्य असेल, ही जर जागरूक ठेवायची असेल तर मग असे मार्ग निवडल्याशिवाय आम्हाला दुसरा काहीच पर्याय नसतो. मी मध्ये श्रीवर्धनमध्ये आम्ही डिजिटल लायब्ररी ओपन केली. मी म्हटलं अरे आपण जवळपास 65-70 लाख तिथं खर्च केले आणि ती डिजिटल लायब्ररी तयार केली आहे, तर त्या मुलांनी ती वापरली पाहिजे. पण डिजिटल लायब्ररीमध्ये तुम्ही कॉम्प्युटरमध्ये सगळं देत असताना तिथं पुस्तकंही ठेवा. एखाद दुसऱ्या पुस्तकाला जर त्यांचा हात लागला तर तेच एक तेवढंच समाधान असेल. कारण खर्च झाल्याचं दुःख नसतो, हिशोब लागला नाही तर त्रास होतो, हे त्याच्यातला त्यामुळे आम्ही इतका निधी खर्च त्या गोष्टीचं नाही, पण ते ज्याच्यासाठी केलेलं आहे ते सत्कारणी लागलं पाहिजे. त्या म्हणजे माध्यमातून काही ना काही मुलांपर्यंत चांगल्या पद्धतीचं पोचावं, ही सगळी उद्दिष्ट असतात. कारण हल्लीच्या याच्यामध्ये तुम्ही एका बाजूला अपडेट राहणंही गरजेचं आहे, पण त्याचबरोबर मुलांना जर त्यांची खऱ्या अर्थानं ह्या सर्व गोष्टींची जाणीव करून देणं, त्यांना या सर्व गोष्टींचं महत्त्व पटवून देणं, आणि जर ते असं पटवून देता येत नसेल तर वेगळ्या पद्धतीनं पटवून देणं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण करणं हे पुढच्या कालावधीमध्ये गरजेचं आहे. मला असं वाटतं की संमेलन आपण जे जे कार्यक्रम आयोजित करतात आमच्या सगळ्यांचं तर नेहमी सहकार्य असतंच. साधारणपणे मला आता शोभाताई म्हणत होत्या की ताई जिल्हा नियोजनमधून करता येईल का? मला वाटलं खरं माझ्यापेक्षा उद्घाटक भरत शेठ आले होते, त्यांच्याकडे मागणी केली असती झटकन आतापर्यंत मंजुरी झाली असती. पण त्याला एक आवड, एक इच्छाशक्ती लागते. मग आज तेही उद्घाटक म्हणून आलेले होते, मी आज आलेली आहे. आम्हालाही उदय सामंत साहेब पालकमंत्री आहेत, साधारणपणे मी पाहिलेलं आहे की त्यांनाही बऱ्यापैकी या सगळ्या ह्याची आवड आहे. म्हणजे रत्नागिरी, रायगड तसं पाहायला गेलं भौगोलिकरित्या असेल, ऐतिहासिक आपली वारसा परंपरा ही सगळी समान असल्यामुळे त्याची त्यांनाही बऱ्यापैकी आवड आहे. त्यांनी आता नाट्य परिषदसुद्धा 100रावं नाट्यसंमेलनामध्ये पण फार आवर्जून त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे आपणही प्रयत्न करू. मी इतर जिल्ह्यांबद्दल बोलणार नाही, पण रायगड जिल्ह्यातून आपल्याला जिल्हा नियोजनमध्ये काय करता येईल याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. पण माझी एक या निमित्ताने आपल्याला विनंती राहील, आपली प्रत्येक तालुक्यामध्ये शाखा आहे, आपण हा प्रयत्न केला पाहिजे की शालेय शिक्षणामध्येच आपण कशी साहित्याची जोड आणि आवड ही निर्माण करू शकू. म्हणजे 8वी 9वी, साधारणपणे 8वी 9वीपासूनच मुलांना अनेक गोष्टी कळायला लागत असतात. साधारणपणे कॉम्पिटिशन त्यांच्या आयुष्यामध्ये वाढलेलं असतं. हल्ली आपण बघितलं डिप्रेशन इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. एखादा अर्धा टक्का जरी इथं पडलं तरी हे डिप्रेशनमध्ये जातात. आम्ही तर 2-2 3-3 वेळा मी गणितात फेल झाली होती. माझे वडील तर गणितात टॉपर, पण तरी मला असं कधी डिप्रेशनचं वाटलं नाही. सुदैवही आहे नाही वाटलं त्याचं. वडिलांना वाटायचं वाटत कसं नाही, मला वाटायचं नाही वाटत, पण हा त्याच्यामुळे ते मी त्यांना म्हटलं तुमच्या वडिलांना वाटायचं तुम्ही डॉक्टर व्हावं, तुम्ही झाले नाहीत, तुम्हाला नाही डिप्रेशन वाटलं तर तुम्हाला 99 मार्क मिळायची, मला नाही मिळायची, त्याचं मी कशाला वाटून घ्यायचं. पण मला साधारणपणे खरं तर असं वाटतं की आपण शालेय जीवनापासून मुलांना साहित्याची आवड ही राहिली पाहिजे. आपण पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने असा प्रयत्न करूयात की प्रत्येक तालुक्यामध्ये आपली शाखा आहे, आपण त्याच्यामध्ये जितके कॉलेजेस तिथं असतील, जितक्या माध्यमिक शाळा असतील, आपण तिथं अप्रोच करू. त्याला जी काही इतर आपल्याला नियोजन करायचं तेही आपण करू. आपण समिती म्हणून निवडा की आपण कुठल्या तालुक्यांना प्राधान्य देऊन करायचं. आता महाड असेल उदाहरण, किंवा तिथं पनवेल असेल, कर्जत असेल, जिथं आपल्याला रिस्पॉन्स, अलिबाग असेल, अलिबागलाही खूप चांगला प्रतिसाद काही वेळेला मिळत असतो. त्याच्यामुळे आपण हे करा, आपण त्या कॉलेजेसलाही अप्रोच करू. अनेक मुला-मुलींना साहित्याची आवड असते, पण रोजच्या जीवनामध्ये किंवा ह्या कॉम्पिटेटिव्ह आयुष्यामध्ये त्यांना तेवढा वेळ मिळत नाही. तर आपण जर याची जोड त्याला दिली तर खऱ्या अर्थानं नवीन पिढीसुद्धा आपण याच्यामध्ये अधिकाधिक सक्रिय करू शकू. आणि त्यांनाही आत्ता असं वाटतं, बऱ्याचशा मुलांना असं वाटतं की अरे आपण कोणाला बोललो की साहित्याची आवड आहे, हे म्हणतील ही कुठल्या जमान्याची आहे, त्यांना असं वाटेल हे कुठंतरी आउट ऑफ फॅशन आहे. पण त्याच्यामुळेही अनेक मुलं या संदर्भामध्ये पुढे येत नाहीत. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की आपण त्याच्यामध्ये एक कार्यक्रम तयार करावा. आपण बऱ्याचशा इथे कॉलेजेस असतील त्यांना आपण अप्रोच करू आणि अशा पद्धतीचे छोट्या छोटे काणी होईल का नाही, पण आपण साहित्य संमेलन जे आहेत ना हे आपण कॉलेजेसमध्ये आपण आयोजित करू. आणि त्याच्या ह्याने खऱ्या अर्थानं आपली पुढची, आज आपण सगळेजण आहात, तुम्ही हे आयोजित करत आहात, पण पुढच्या 5-10 वर्षाचा जर आपण विचार केला तर आत्ता जे आपण रुजवू तेच पुढं उगवणार आहे. त्यामुळे आपण रुजवताना जर चांगल्या पद्धतीनं असे उपक्रम केले तर मला निश्चितपणाने खात्री आहे, भलेही त्याला 50% यश मिळालं तरी चालेल, पण आज आपण शून्यावर आहोत.
त्यामुळे त्या ह्याने आपण जर सुरुवात केली तर याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा मिळू शकेल. अनेक सत्र आहेत, मला वाटतं याच्यानंतरही आपण मगाशी जाहीर केल्याप्रमाणे अजून एक सत्र आहे, त्यामुळे मी अधिक या ठिकाणी वेळ घेणार नाही. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मला आमंत्रित केलं. हीच परंपरा आपल्याला पुढेही कार्यरत ठेवायची आहे, पुढेही चालू ठेवायची आहे आणि आमच्या सगळ्यांचं सहकार्य तर नेहमीच आपल्याला राहील. मी मगाशी म्हणताना म्हटलं की मला असं वाटलं आमच्यामध्ये थोडं कन्फ्युजन झालं की खासदार येणार आहेत का मी यायचं आहे, कारण आमंत्रण खासदार महोदयांना गेलं होतं, पण नंतर मग पत्रिका बघितल्यावर लक्षात आलं की माझंच येणं होतं खासदार. पण आज कार्यालयामध्येही थोडं गर्दी असल्यामुळे उशीर झाला. मग त्याच्यानंतर मी ज्यावेळेला संपर्क केला 12-12:30 वाजता, त्यावेळेला भरत शेट्टी आलेले होते, कार्यक्रमही चालू होता. मग मी म्हटलं आत्ता मी जाऊन जाण्यानंतर जेवणाची वेळ सुरू होणार, मग त्याच्यापेक्षा जेवणाची वेळ, खरं जेवणानंतरचं सत्र फार अवघड असतं, फार अवघड असतं. इथं तर खिडक्याही भरपूर आहेत, म्हणजे मी शाळेत असताना तर जेवणानंतरचं नको व्हायचं, अर्ध्यापेक्षा जास्ती लक्ष तर खिडकीच्या बाहेरच असायचं. त्यामुळे ती सत्र खरं अवघड असतात. पण मी म्हटलं आपण सगळंच अवघड क्षेत्र निवडलेलं आहे, तर हाही आपण निवडलं तर त्याच्यामध्ये नक्की इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. त्यामुळे ती आपली दांडगी असल्यामुळे असं ना तसं कसंही असलं तरी संधी मिळत असते. ती भगवंत कृपेने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण आमंत्रित करूनही मला संवाद साधण्याची संधी दिली. ते आपल्याला सर्वांनाच मनापासूनच्या शुभेच्छा देते. 2 दिवसाचं हे संमेलन आपण सगळ्यांनीच मिळून यशस्वीरित्या पार पाडत आहात. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी आयोजनामध्ये या ठिकाणी परिश्रम घेतले, त्याही सगळ्यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. येणारं हे संपूर्ण वर्ष तुमच्या सर्वांसाठीच साहित्यमय जावो अशीच या निमित्ताने मी सदिच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. कोणीतरी असं सांगितलंय की जे होतं ते चांगल्यासाठी. थोडासा गैरसमज झाल्यामुळे वेळ चुकली, पण चुकलेल्या वेळेचा बेनिफिट माझ्या समोर बसलेल्या सर्व साहित्यिक मित्रांना झालाय, कारण उद्घाटन समारंभामध्ये भरपूर वक्ते होते. मला वाटत नाही किती जणांनी काय बोललं ते तिथे लक्षात असेल, पण तुम्ही जे जे काय सांगितलंय तो शब्द आणि शब्द माझ्या प्रत्येक साहित्यिकाच्या आता लक्षात राहील. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून 2011 साली रोह्यामध्ये केंद्रीय साहित्य संमेलन झालं आणि माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता त्या साहित्य संमेलनामुळे रोह्यातल्या परिवारात जोडला गेला आणि कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वर्तुळामध्ये माझं येणं झालं.
तटकरे साहेबांचं काम, एखादं नियोजन, एखादं आव्हान, एखादी मोहीम घेतल्यानंतर ती किती यशस्वीपणे पार पाडली जाते हे निरनिराळ्या माध्यमातून ताई आम्ही बघतो आहोत. मग ते साहित्य संमेलन असेल, जाणता राजाचे प्रयोग असतील, छत्रपती संभाजी महाराजांचं शिवपुत्र संभाजी असेल आणि राजकीय घडामोडी असतील, जे उद्दिष्ट साहेब घेतात ते पार पाडतात आणि सांस्कृतिक चळवळीसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या इतकं जबरदस्त पाठबळ आम्हा सर्वच रायगडवासियांना जर मिळत असेल तर ते साहेबांच्या माध्यमातून. ताई, वेळात वेळ काढून आणि व्यक्तिशः हेल्थ ओके नसताना तुम्ही आलेला आहात, त्यासाठी व्यासपीठावरच्या सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व साहित्यिक यांच्या माध्यमातून मी मनापासून तुमचे आभार मानतो. खरंच आपण खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि आपले पुढचं सत्र लवकरच सुरू होईल. ताई, पुन्हा एकदा धन्यवाद.